नमो बुद्धाय, जय भीम. मला यूट्यूब चॅनलवर तुमचं मनापासून स्वागत आहे. तर कसे आहात तुम्ही सर्वजण? आशा आहे की तुम्ही सर्वजण ठीक असाल, मजेत असाल, स्वस्त आणि एकदम मस्त असाल. आता पंधरा दिवस झाले आमच्या इकडे तर कंटिन्यू पाणी सुरूच आहे, पाऊस सुरूच आहे. तुमच्या इकडे कसं वातावरण आहे मला कमेंट करून नक्की सांगा, नक्की कळवा. आताचं वातावरण जसं की चालू आहे, आता अशा वातावरणात काही कामं करणं किंवा एक्स्ट्राचे कामं जे गृहिणी करत असते नेहमी, ते तसे कामं कोणते करायला काही चान्सच भेटत नाही. पहिली गोष्ट तर म्हणजे पाणी सुरू आहे का, पाऊस सुरू आहे का, पटकन आपलं स्वयंपाक भाजीचं जे आहे रोजचं जे काम असते ते पटकन करून घ्या आणि लवकर घरात जा, असंच होते. आता आमची कसं किचन रूम साईडले आहे, दोन रूम साईडले आहेत, म्हणजे आम्ही राहतो त्या दोन रूम थोड्याशा साईड येतात आणि चार पाच पावलाच्या अंतरावर आमची किचन रूम येते. आता किचन रूममध्ये आला की ती इकडचं काम पटकन आवरा, नंतर तिकडच्या रूममध्ये जा, काहून की मग पोरगं मागच राहते. मग पाण्यात पोरगं आलं, घसरलं पडलं, मग ते वेगळी गोष्ट. त्या कारणानं मग कसं मग जे बाकीचे कामं असतात, म्हणजे आमच्या स्वयंपाकुली सध्या तर जास्त म्हणजे थोडाफार तरी पसारा झाला. आता तो पसारा आवरायचंही म्हटलं ना तर तरी ते आवरासाठी बी चान्स नाही, कारण मी जर जरासं पसारा आवरायसाठी म्हणून मी इकडे तिकडे जर आली तर मला पोरगं मला मागच येते. तर आता किराणा किती दिवसाचा होता, किराणा म्हणजे आता जे हप्त्याचा बाजार असते, आठवडी बाजार, तोच बाजार, पण तेच हप्त्याचं आठवडी बाजारातून जे डाळ आणल्या होत्या, ते काही किराणा आणला होता तो तसाच भरून होता. या पाण्याच्यानं काही भरून ठेवला नाही, कारण मला डबे घासून घ्यायचे होते पहिले. तर घासतो घासतो म्हणून ते कसं एक वेळा कोणतं काम वेळेवर केलं तर ठीक, नाही तर मग ते लांबतच जाते. तर असंच झालं मलाही सोबत. आणि त्याच्यात माझी तब्येत दोन दिवस चांगली, दोन दिवस खराब, दोन दिवस चांगली, दोन दिवस खराब, असंच चालू आहे. तर आता ते कायच्या चॅनल आहे, कसं आहे, मी त्यासाठी दवाखान्यात गेली होती, तेही मला समजलं की ते तब्येत खराब नेहमी नेहमी काऊन राहते, ते तुमच्यासोबत मी शेअर करीन. पण सध्याचा विषय होता हा की जे मला डबे घासून घ्यायचे होते, तर ते डबे म्या आज शेवटी घासलेच आणि घासून ते सुकून घेतले. आणि संध्याकाळच्या टायमाला हा व्हिडिओ शूट करायला बसली, कारण थोड्या वेळासाठी मला राजरत्न गेला होता बाहेर खेळायला म्हणून. तर संध्याकाळच्या बाहेर म्हणजे संध्याकाळच्या बाहेर मी बसली हे डबे भरून ठेवायसाठी. आता जास्त तर किराणा आमच्या घरी आणत नाहीत, कारण आठवडी बाजार असते, सगळं गावातच भेटते. मग म्हणजे महिन्याचं आणा, भरून ठेवा, स्टोअर करून ठेवा, त्याचं काही झंझट नाही. म्हणजे कसं आम्हाला बाहेर जाऊन कुठून आणायचं काम पडत नाही, कारण गावात आठवडी बाजार येते. दर आठवड्याला जा, तुम्हाला किती डाळी लागतात, काय सामान लागते, ते सगळं आपल्याला घरापर्यंत म्हणजे गावातच येते. त्या कारणानं असं काही टेन्शन नसतेच. तर मग कसं आहे, महिन्याचा किराणा आणल्यापेक्षा मग आठवडी बाजार कसं डायरेक्टच जाणं आणि डायरेक्टच घेऊन येणं असं आहे. तर फक्त काय याच्यात तुरीची डाळ, हरभऱ्याची डाळ हेच फक्त घरच्या डाळी आहेत हे हेच घरी बनवलेल्या असतात, कारण वर्षभर पुरल्या पाहिजेत अशाच बनवून ठेवतात. ते इथं लई दिवसापासून डाळ वर होती या कट्ट्यात, तर भरून ठेवतो ठेवतो म्हणून काही झालंच नाही. जसं की सांगितलं, एका कामाचा आपण कंटाळा केला, एखाद्या कामाचा कंटाळा केला की ते लांबतच जाते. तर मग मलासोबत तसंच झालं. तुरीची डाळ हे लई दिवसापासून वर काढून ठेवली होती म्या की मी एखाद्या डब्यात भरून ठेवीन हाताखाली असो, पण ते काढणं झालीच नाही किती दिवसापासून. शेवटी आज त्या गोष्टीचा मुहूर्त निघाला आणि शेवटी आज ते डाळ म्या भरून ठेवायची घेतली. आता महाराजरत्न <laughs> तुम्हाला जर दिसला असेल तो व्हिडिओत, दोन मिनटात दोन मिनटं बाहेर जाते, दोन मिनटात म्हणजे मामाजीला तिकडे बसू देते. मामाजी तिकडे बसले की हा घरी निघून येते, त्याला तिकडेच बसून ठेवते. मग हा असाच घरी निघून आला होता. आता मी काहीतरी काम करत आहे, कर काहीतरी काम मी करू राहिली हे दिसल्यावर माय पोरगं चुपचाप बशीन हे शक्यच नाही. तो काही ना काही भादर भादर करीनच मनामनात, हे घेऊ दे ते घेऊ दे अमकं ढमकं घेऊ दे. आता इकडे डाळ काढून ठेवली होती म्या आणि तांदूळ आमचे कंटोरचेच तांदूळ आहेत, म्हणजे जे राशन भेटते आम्हाला तर ते राशनचेच तांदूळ आहेत आणि तेच आम्ही वापरतो. रा आता बासमती तांदूळ म्हणा किंवा मग कोलम म्हणा, हे तांदूळ फक्त आम्ही काही बिर्याणी बनवायची असली, व्हेज बिर्याणी म्हणा की चिकन बिर्याणी म्हणा, असं काही बनवायचं असलं तेव्हाच आम्ही ते बी तांदूळ वापरतो. नाहीतर मग आम्ही जे राशन भेटते त्या राशनचेच तांदूळ आम्ही खातो. मला तर राशनचेच तांदूळ आवडतात. तर ते तांदूळ इथं गाऊन निसून ठेवायचे होते मला आणि तुरीची डाळ जी होती तेही निसून ठेवायची होती. आता घरची तुरीची डाळ आहे म्हणल्यावर कसं त्याच्यात काहीतरी टरफलं पडत पडतात, तर तेच टरफलं काढून टाकायचे होते आणि जे तांदूळ होते ते तांदूळ तेही निसून ठेवायचे होते, निवडून ठेवायचे होते. म्हणजे कसं एक वेळा जर निवडून ठेवलं तर मग जास्त दिवस निवडायचं काम पडत नाही. जसं आलं हाताला पटकन घेतलं टाकून दिलं, सोपं पडते. एखाद्या वेळेस कसं असते, अर्जंट असते, घाई असते, मग त्या घाई असते त्या टायमातच मग आपल्याला निवडायचं सुचते की तांदूळ निवडू दे, हे निवडू दे, ते निवडू दे. पण वेळेवर निवडत बसल्यापेक्षा अगोदर निवडून ठेवलं, तयार करून ठेवलं तर ते बरं असते. तर इथं मला ते भरून ठेवणं सुरू होतं. तर जसं की मी सांगितलं की माझी तब्येत बरी नाही. आता बरी काऊन नाही, काय झालं नेमकं काय झालं याच्याबद्दल तुम्हाला मी पुढच्या व्हिडिओत सांगेन. आता सध्या तर हा व्हिडिओ थोडासा लहान पडला, नाहीतर मी याच व्हिडिओत सांगितलं असतं. तर पुढच्या व्हिडिओत मी नक्की सांगेन. मी डॉक्टरजवळ गेली होती, त्यानं चेकअप केला, ते चेकअप केल्यानंतर काय झालं काही नाही, नेहमी नेहमी तब्येत खराब काऊन होते त्याबद्दलही मला डॉक्टरने सांगितलं. पण आताच कसं या गोष्टीबद्दल म्हणजे व्हिडिओ कमी पडेल म्हणून नाही सांगत, पुढच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत मी नक्की शेअर करीन. तोपर्यंत व्हिडिओ कसा वाटला लाईक शेअर कमेंट करायला विसरू नका. तोपर्यंत सबस्क्राईब पण करून घ्या. Bye bye.